सुनेत्रा पवारांसाठी एकनाथ शिंदे मैदानात उतरले तर शिवसेनेच्या बैठका घेण्याच्या संपर्क प्रमुखांना सूचना करण्यात आल्या आहेत. बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरलेत. शिवसेना म्हणून संपर्क प्रमुखांना शिवसेनेच्या बैठका घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शिवसेनेची मोठी मदत महायुतीच्या उमेदवाराला होण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून आता संपूर्ण तयारी करण्यात येते. एकनाथ शिंदे आता सुनेत्रा पवारांसाठी आता मैदानात उतरलेत. बारामती लोकसभेच्या शिवसेनेच्या बैठका या आयोजित करण्यात आल्या आहेत. बैठका घेऊन महायुतीचं संघटन मजबूत करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आजपासून बारामती लोकसभेतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आढावा बैठका या घेतल्या जाणार आहेत. संपर्क प्रमुख या ठिकाणी जबाबदारी असेल. सुनेत्रा पवारांसाठी एकनाथ शिंदे मैदानात उतरलेत. सुनेत्रा पवार भोर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत.